मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. आगामी मान विधानसभा मतदारसंघ निवडणुकीबाबत महाविकास आघाडी अंतर्गत महत्त्वपूर्ण चर्चा करताना मान तालुक्यातील राष्ट्रीय काँग्रेसच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांना सन्मानाने बरोबर घ्या, अन्यथा आम्हाला वेगळा विचार करावा लागेल, असा इशारा महाराष्ट्र प्रदेश किसान काँग्रेसचे उपाध्यक्ष कृषीरत्न प्राध्यापक विश्वंभर बाबर यांनी दिला आहे. याबाबत बोलताना प्राध्यापक विश्वंभर बाबर म्हणाले, महाविकास आघाडी अंतर्गत मान विधानसभा मतदारसंघात भाजपा विरोधात एकास एक लढत होण्याबाबत विचार विनिमय करण्यासाठी सोमवार 12 ऑगस्ट रोजी सातारा येथे एक बैठक झाली. ही बैठक ज्येष्ठ नेते रामराजे नाईक निंबाळकर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाल्याचे वर्तमानपत्रात प्रसिद्ध झाले आहे. या बैठकीसाठी माजी आमदार प्रभाकर घारगे, माजी सनदी अधिकारी प्रभाकर देशमुख, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सुभाष नरळे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सुरेंद्र गुदगे, अखिल भारतीय काँग्रेस सदस्य रणजितसिंह देशमुख, अभयसिंह जगताप, मनोज पोळ इत्यादी नेते उपस्थित असल्याचं प्रसिद्ध झालेल्या बातमीत दिसून येत आहे. या बैठकीमध्ये केवळ राष्ट्रवादीच्या अ आणि ब गटातील पदाधिकाऱ्यांचा भरणा दिसत आहे. या महत्त्वपूर्ण बैठकीसाठी मान तालुका राष्ट्रीय काँग्रेस पक्षातील एकाही वरिष्ठ पदाधिकाऱ्याला बोलवले नसल्याबद्दल प्राध्यापक बाबर आणि त्यांच्या सहकारी पदाधिकाऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. महाविकास आघाडी अंतर्गत मान विधानसभा मतदारसंघावर राष्ट्रवादी काँग्रेसचा पहिला हक्क आहे. हरणाई सुतगिरणीचे संस्थापक रणजितसिंह देशमुख यांनी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्याकडे सातारा येथील जिल्हा काँग्रेसच्या बैठकीत, तर आपण स्वतः काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांची मुंबई येथे शिष्टमंडळाद्वारे भेट घेऊन मान विधानसभा मतदारसंघ काँग्रेसकडे घेण्याबाबतची मागणी केलेली आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.